नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव म्हसावद आवकाली 37 क्विंटल, कमाल दर 3450 रुपये, किमान दर 3450 रुपये, सर्वसाधारण दर 3450 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 60 क्विंटल, कमाल दर 3969 रुपये, सर्वसाधारण दर 3684 रुपये, किमान दर 3399 रुपये. पुढील बाजार समिती अचलपूर आवकाली 600 क्विंटल, कमाल दर 4300 रुपये, किमान दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवकाली 700 क्विंटल, कमाल दर 4150 रुपये, किमान दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये.